बघ इथं धरायचं, इथं धरी.
चालत चालत जायचं हा.
बघू शकता आम्ही आता देव पप्पाला चाललोय. आता मी नटून बसले, गाडीत चालले मी. आज आमचा आरुष बघा, बघू शकता.
बघणाऱ्यांना बघू शकता.
आमची आई आली. ही देव पप्पाचं ताप आहे.
हा. तिकडच्या हातात, तिकडच्या तिकडच्या हातात, त्या हाताने असं आली म्हणून
बघू शकता आमची मम्मी आली.
असं असं दाखव, असं फिरायचं मग.
नन्ना म्हण, मम्मी नको म्हण.
हा, नन्ना म्हण.
नन्ना आली आमची. बघू शकता पप्पा यायला लागलाय.
पचास तोला कितना? पचास तोला म्हण, पचास तोला. तर बघणाऱ्यांना बघू शकता किवी आणले आपण, पण हे कशी खायची कळलं नाही मला. त्या फळावाल्याचा नंबर पण नाही माझ्याकडं, त्याला फोन केला असता. कधी खाल्लेली आठवत पण नाही मला, नाही का किवी. ओ वहिनी, ही किवी कशी खायची?
ही साल काढायची वरची चाकून म्हटलं.
हम्म. पहिल्यांदा चिक्कूने खाल्लं नाही का, आणि परत वहिनी म्हणल्याप्रमाणे साल काढली. आंबट आहे आणि कैरीसारखं फील देते. तर आवडलं मला फळ. आणि तर ओके, एन्जॉय करू किवी. तर बघणाऱ्यांना बघू शकता येरडात आलोय आपण आणि आज रविवार नाही आणि गर्दी कशाची माणसाला. तर आपल्या सांगोल्यात नागपंचमीच्या निमित्ताने मेंढराचा बाजार असतोय दरवर्षीप्रमाणे. तर सकाळपासून लय गर्दी होती नाही का, आता लय नॉर्मल गर्दी आहे, आता यार्ड पूर्ण भरलेलं. तर बघू शकताय, तर बघू शकताय कोण भेटले आपल्याला, साहिल दादा भेटलाय. तर काय म्हणतोय भाऊ, सांगोलच्या मार्केटला ड्रॅगन फ्रूट स्वस्त झालेत, तर नक्की खरेदी करा आणि खावा, मस्त आहे शरीराला. ओके, काय काय ते तुला एबीसीडी म्हण चल. वा वा, मस्त मस्त. पप्पा आता तू म्हण बर.
दहापर्यंत एकदाच म्हण.
अरे एबीसीडी म्हण. आरुषला मिशा आल्या आमच्या. आरुषात बघ, आरुष इकडे बघ, आरुषला मिशा दाढ्या आल्या आमच्या. तर बघणाऱ्यांना बघू शकता म्हणताला असा आडमुडा कसा बसलाय.
तर आम्ही चाललोय आता मोना दिदीला सोडायला आणि मावशीच्या पोराच्या ढवळा जेवणाला,
कोणाला बायकोच आहे.
मावस वहिनीच्या ढवळा जेवणाला. तर सोबत माझ्या स्वयं डोले, पप्पूचा मित्र आणि निम्मी अर्धी फॅमिली आहे. तर भेटू आता जांभुळणी गावात. ओके, तर चाललोय आपण भुजलिंगला. बघू शकताय घरच्यांना सोडलंय मावशी घरी आणि त्यांचे कार्यक्रम वगैरे चालू असतं, आपण माघार येतोय. तर भेटू मंदिरात. ओके, बघा आपल्याला तिकडे जायचं आहे, बघू शकताय. आणि माझी ऑलमोस्ट गांड फाटलेली आहे.
नाही आमच्या फाडले.
बघणाऱ्यांना बघू शकता आलोय आपण भुजलिंगाच्या मंदिरात. मस्त असं मंदिर आहे, बघू शकताय. तर तुम्ही पण व्हिडिओच्या माध्यमातून दर्शन घ्या.
मी बी दोन वेळा
बघा बघा, हा बघा बघा, हाय करा.
हाय.
ज्योती हा.
ओके,
झालं ओके.
एवढं
काका दिसत नाही सागर. ए, राहू दे मिनिट.
दिसत नाही.
सागर थांब, सागर थांब. हा.
तर बघणाऱ्यांना बघू शकता कार्यक्रम पार पडलाय. तर चला आता bye Bye tata.
congratulation. Bye bye.
हा
कोणता कार्यक्रम पार पडलाय?
ज्योती वहिनीचं डोळे जेवण.
बोर्ड बोर्ड बोर्ड.
तर मस्त वाटलं बायकांच्या कार्यक्रमाला येऊन.
पोरी नव्हत्या कोणच.
असलं तरी मी आतच होतो. तर बघणाऱ्यांना बघू शकता बंटीच्या मोबाईलला लॉक पडले आणि याला लॉकच माहित नाही नाही काय.
आम्ही आहे साथीला, काय असेल ते करून टाकू रिपेरिंग.
हा, तर मग दत्ता मामा ट्राय करायला लागलेत.
सांगली जायचं पंढरपूर.
ओ टाकून आलंय टायमिंग पडला आहे जवळ, अजून काय तर कामाला लागलं.
माहिती आहे भीमराव टाकले.
याला भीमराव भीमराव टाकलेला मला पण आता आलतं काय ते कॉलचं ते ह्याचं
लागा हे आलत व्हॉट्सअपचं कुठे गेलं? हे काय हे आलत कॉलच येते होय.
यारच काढलं.
बघू.
तर आता रातभर झोप लागणार नाही, बघू शकताय.
टायमिंग पडलं
सापडलाय.
तर आम्हाला पण वाईट वाटायला लागले, बघू शकताय.
आता गावलाय रे, एकदाच टाकून गेले.
आणि ह्याच्या ॲप लॉक मध्ये ह्याच्या जुमनीचं काय नाव आहे?
जुम्मनच जुम्मनच फोटो आहे.
जसं काय असेल जाऊ दे.
जुम्मनचं फोटो वगैरे होतं.
सध्या बंटी टेन्शन मध्ये आहे.
आणि पण ती
बघू शकता, बंटी आता घरी चाललाय गाडीवर बसून, पण आम्ही काय त्याला जाऊ देणार नाही.
हा जाऊ दे नाही का बरं, पासवर्ड ह्यानं टाकलाय फाक्याने ह्या आणि आम्हाला त्रास द्यायला लागलाय.
पण
बघू शकता घाम किती निघलाय.
गाडी चावी दे.
माणसा बिनसाला तुम्ही टिप्स मारले त्या मगाशी.
तिकडे
चावी फेकून दिली आहे
हो, त्या तिथं हो, दिसली.
अरे बघा कुठं टाकले भीमराव. मग त्याची चेष्टाच करायची आहे तुम्हाला सगळ्यांनी, नाही ना? काय नाही काय नाही साहेब म्हणते तू काय रे,
राहिली साहेब तुला मग मग ब्लॉगला
याला थोडी सुद्धा लाज वाटत नाही तुम्हाला. <laughs> बघू शकताय लॉक आहे.
लॉक आहे.
आता भीमराव जादू करते. सोम्या लॉक टाकला असेल तर दी याला लॉक काढून.
हे जाऊ दे, खरं जाऊ दे, डोकं माझं मला माय मलाच माहित नाही काय झालं.
सॉफ्टवेअरच मारलं ना तुझं, त्यात फोटो बी राहत नाही, मोबाईल नवीन आहे असं दिसत.
मग त्याला माहित नाही ही गोष्ट. बघ की लागा
मला माहित आहे.
मग रडायला आलाय.
रडायला रडायला लागणार की बाहेर रडाय रडाय कसं रडत असते रडायला है ना सगळे.
खरं रडायला.
चावी दिली यार तू.
गेली.
जा आता पण ते उद्या दे.
खरं सागर.
चालते बंट्या, गुड नाईट.
त्या सागरनं लॉक टाकले. ती ब्लॉक बनवायसाठी नाटक करते. सागरनं लॉक टाकले, मला माहितीये.
हा
मी बघितलं, विचारता त्याला.
बन हा तुझी तो नाही लॉक.
नाही नाही नाही. पडलं नाही मी माझं मी माझ्याकडनं चुकून पडलं, मग कसं पडलं नाही मला काय.
तर चला आता bye bye, okay, good night.